नमस्कार, recipes by jayu मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत बटाट्याच्या पुऱ्या. तर त्यासाठी मी इथे साधारण अर्धा किलो बटाटे घेतले, उकडून घेतलेत आणि 600 ग्रॅम कणिक म्हणजे आपली नेहमीची आमटी भाजीची वाटी असते ना, त्यांनी 6 वाट्या कणिक घेतले, पण ती अशी घेतले साधारण दाबून आणि सपाट अशा 6 वाट्या कणिक घेतले. तर आता बटाटे सोलून मी मध्यम आकाराच्या किसणीने किसून घेते. आपले बटाटे किसून झालेत. आपल्या नेहमीची किसणी असते ना त्यांनीच किसलेत. आणि हे आपलं 6 वाट्या गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक. आता यात आपण थोडेफार मसाले घालूया. 1 चमचा लाल तिखट आहे, पाव चमचा हळद आहे आणि 2 चमचे म्हणजे हे सगळे टीस्पून आहेत, 2 चमचे धण्याची पावडर आहे. आता यात आपण चवीनुसार मीठ घालूया. अंदाजाने 1 ते 1.5 चमचा मी मीठ घालते, कारण अजून आपल्याला बटाटा घालायचा आहे. आणि आपण तसंही भिजवलेल्या पिठाची सुद्धा चव बघून वाटल्यास थोडं मीठ घालू शकतो. हे टीस्पूननी 5 ते 6 टीस्पून, 5 टीस्पून तेल घातलंय. आता आपण हे सगळं एकत्र करूया आणि यातच 1 वाटी चिरलेली कोथिंबीर घालते. कोथिंबीरीने याला चव छान येते. हे साधारण आपलं कोरडे मसाले एकत्र झाले की आपण यात बटाटा मिसळूया किसलेला. या पुऱ्या अनेक वर्षापूर्वी म्हणजे मी शाळेत असताना शाळेच्या सहलीला माझी आई या पुऱ्या मला करून देत असे. फारच छान लागतात या पुऱ्या. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चटणी वगैरे खाऊ शकता बरोबर, पण नुसत्या पुऱ्या खायला सुद्धा छान लागतात. आता हा बटाटा नीट मिक्स करून झाला पिठात की आपण अगदी थोडं थोडं पाणी घालत हे पीठ घट्ट भिजवून घ्यायचंय. इथे मी आपण घेतलेल्या ज्या वाटीने कणिक घेतले ना त्याच वाटीने 2 वाट्या पाणी घेऊन ठेवलंय. आता ह्यातलं जसं लागेल तसं पाणी मी वापरते.
हे पाणी घालून साधारणपणे घट्टसर झालंय. आता आम्ही चव बघितली याची, फार कमी मीठ वाटलं म्हणून मी अजून अर्धा टीस्पून मीठ घालते याच्यात. म्हणजे एकूण आपल्याला एवढ्या कणकीसाठी 2 टीस्पून मीठ लागलंय. तुम्हाला छोट्या प्रमाणावर पुऱ्या करायच्या असतील तर तुम्ही बरोबर याचं अर्ध प्रमाण घेऊन पुऱ्या करा. आपली कणिक छान भिजून झाली आहे, व्यवस्थित घट्ट आहे, म्हणजे अतिशय दगडासारखी घट्ट नकोय आपल्याला, पण घट्ट पाहिजे. तर एवढी कणिक भिजवायला मला साधारण 1.25 ते 1.5 वाटी पाणी लागलंय. तर आता आपण तेलाच्या हाताने कणिक मळून घेऊया आणि 15-20 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. कणिक भिजून 15 मिनिटं झाली आहेत. आता तेलाच्या हाताने गोळा करून घेऊया आणि ह्याची पुरी लाटूया. ही अशी व्यवस्थित मळून घ्यायची पुन्हा हातावर गोळा घेताना. तुम्हाला जशा आवडीप्रमाणे आपल्या लहान किंवा मोठ्या पुऱ्या कराव्यात. मी इथे कढईत तेल तापत ठेवले. एवढं करूनही जर वाटलं की थोडं पीठ सैलच झालंय, लाटायला त्रास होतोय, तर थोड्याशा कणकीवर पीठ पुन्हा मळून घ्यायचा कणकीचा गोळा. थोडासा गोळा टाकून बघूया आपण तेलात. तेल आपलं तापलंय छान. आणि पुरी लाटताना काठाकाठाने अशी व्यवस्थित लाटायची, नाहीतर काय होतं मध्येच पातळ होते पुरी. सगळीकडून सारखी लाटली पाहिजे.
हे बघा, थोडं थोडं दाबत दाबत या पुऱ्या करायच्या,
वा, काय मस्त फुगतीये,
हे छान फुगतात. आणि दोन्ही बाजूनी लालसर झाल्या की आपण या पुऱ्या काढून घ्यायच्या. आता सध्या तेल छान तापलं होतं म्हणून मी गॅस बारीकच ठेवलाय. हे बघ, झाली ना? हे बघ,
मस्त दिसते एकदम.
खायलाही फार सुरेख लागते. तुम्ही पण खूप वर्षांनी खाणार आहात ना.
हो,
आता ही पुरी मी काढून घेते. आता पुढची पुरी करूया आपण. या पुऱ्या छान निथळून काढाव्यात. अर्थात कुठलीही आपण तळणीची गोष्ट असतो ती निथळूनच काढतो. हे कोथिंबीर घातल्यामुळे छान दिसते ना दिसायला. याच पुऱ्यांमध्ये तुम्ही थोडासा ओवाही घालू शकता, अगदी थोडा पाव चमचा ओवा घालायचा. हे बघ, थोडासा हा दाबत दाबत केल्या की असं छान फुगतात.
अरे वा, काय मस्त टम्म फुगतीये,
आणि आपण पुरी टाकताना नेहमी तेल व्यवस्थित तापलेलं हवं, मग तेलाचा अंदाज घेऊन तुम्ही बारीक करू शकता गॅस. आता मगाची पहिली पुरी झाल्यावर मी गॅस बारीक केला होता, मग पुरी घालताना पुन्हा मोठा केला. हे बघ, छान झाली आहे ना.
अप्रतिम एकदम.
तर याच पद्धतीने मी बाकीच्या पुऱ्या करून घेते. या पुऱ्या ना थोड्याशा जाडसरच लाटाव्या. हे बघा, अशा जाडसर लाटल्या आहेत. तुम्हाला जर वाटलं की पातळ कराव्या तर एखादी करून बघा, पण थोड्याशा जाडसरच पुऱ्या छान होतात.
काय टम्म फुगली आहे ना ओवी पुरी?
हो.
आवडली ना तुला मस्त?
हो.
तू नेशील का डब्यात?
हो.
आपल्या बटाट्याच्या पुऱ्या तयार आहेत. जेवढ्या मी पुऱ्या केल्या, आता एवढ्याच केल्या मी पुऱ्या, त्या सगळ्या पुऱ्या छान फुगल्या आहेत.
अप्रतिम दिसतायत सगळ्या पुऱ्या.
या पुऱ्या आपण कशाबरोबरही खाऊ शकतो, चटणी बरोबर किंवा टोमॅटो केचप बरोबर किंवा तुम्हाला आवडत असेल तर दह्याबरोबर सुद्धा. अक्षय, चव बघ ना जरा, तुला देऊ.
हो, पटकन दाखव मला चव.
हे बघ किती खुसखुशीत पण झाल्यात, बघ किती.
एकदम जबरदस्त झाल्यात, एकदम चविष्ट झाल्यात, अप्रतिम चव.
हो ना, नक्की करून बघा, अभिप्राय कळवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.